स्वामी समर्थ एक दिवस भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहोत? त्यांचे भक्त चोळप्पा म्हणतात, आपण त्रिभुवन नाहक आहात. पण स्वामी शांत राहतात. आज जर माझा बाळाप्पा इथे असता तर त्यांनी अचूक उत्तर दिलं असतं. त्या दिवशी दुसरीकडे स्वामींचा एक खरा भक्त यशवंत, जो मंगळवेढ्याचा मामलदार होता, त्याचं मन फार अस्वस्थ होतं. मंगळवेढ्यावर दुष्काळ आला होता. लोक अन्न पाण्याला पारखे झाले होते. आपल्याकडे सरकारी धान्य आहे, पण तो खजिना फक्त वरच्यांसाठी. आणि त्या रात्री यशवंत निर्णय घेतो. सरकारी गोदाम उघडतो आणि सगळं धान्य गरजू लोकांना वाटून टाकतो. पण दुसऱ्या दिवशी सरकारी खाली देतो, 10,000 रुपये खजिना जमा करा, नाही तर तुरुंगात टाकणार. यशवंत धावतो, घर विकतो, शेती विकतो, दागिने गहाण ठेवतो, पण मिळतात फक्त 1000 रुपये. सावकार उरलेले 9,000 रुपये देण्यास नकार देतो. आता तुरुंग अटक आहे. अधिकारी अटक करण्यास येतात. बेड्या पडणार असतात तेवढ्यात एक अनोळखी शेठ येतो. 10,000 रुपये टेबलावर ठेवतो आणि म्हणतो, ह्याला जाऊ द्या. सगळं शांत होतं. अधिकारी निघून जातात. यशवंत त्या शेठला विचारतो, आपण कोण? तो शांतपणे हसतो आणि क्षणात त्याचं रूप बदलतं. समोर स्वामी समर्थ उभे असतात. स्वामी म्हणतात, भक्त संकटात असतो तेव्हा आम्ही दूर उभं राहत नाही, त्यांच्या सोबत उभं राहतो. त्या दिवशी यशवंत ठरवतो, आता बाकी आयुष्य फक्त स्वामींच्या सेवेसाठी. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका आणि आमच्या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.